airbrush Makeup करणारा प्रत्येक मेकअप आर्टिस्टला हा प्रॉब्लेम खूपदा खूपदा सतावतो बरं का.
एअरपॉडमधनं प्रोडक्ट किंवा फाउंडेशन प्रॉपर ब्लो होत नाहीये, हायलायटर अडकतंय किंवा शेड्स देता येत नाहीये किंवा कॉन्टूरचा इफेक्ट करताना प्रॉपर ते ब्लरी किंवा स्पार्कली इफेक्ट येतं किंवा स्पॉट उडत आहे, तर airbrush किंवा हे एअर गन किंवा airpod कसं क्लीन करायचं ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, कारण का मेकअप आर्टिस्टला हा प्रत्येक वेळी त्रास देणार हा प्रॉब्लेम आहे. तर बघूयात आपण याच्यावरचं सोल्युशन, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येक कंपनीचे airbrush क्लीनर म्हणजे सोल्युशन किंवा त्याचे लिक्विड वेगळे येतात बरं का, पण याची जर कॉस्ट तुम्ही बघाल तर सातशे आठशे ते पंधराशेला एक बॉटल असते. सगळ्यात महत्त्वाचं टॉप सिक्रेट मी ह्याच्यात शेअर करते. आपलं नेलपेंट रिमूव्हर असतं ना, ॲसिटोन, येस प्युअरवालं ॲसिटोन ते तुम्हाला मेडिकलमध्ये पण मिळेल. ॲसिटोन वापरा किंवा रबिंग अल्कोहोल. रबिंग अल्कोहोल असं तुम्हाला केमिस्टकडे एक लिटर अर्धा लिटरच्या सोल्युशनमध्ये मिळतं. तेच हेच रबिंग अल्कोहोल मी स्प्रेमध्ये भरलेलं आहे, स्प्रे बॉटलमध्ये भरलेलं आहे आणि हे मी सोबत प्रत्येक वेळी माझ्यासोबत घेऊन जाते airbrush क्लीन करण्यासाठी. सगळ्यात महत्त्वाचं जे आपले वेट वाईप्स असतात ते वेट वाईप्स किंवा फेशियल टिश्यू म्हणतो आपण ते फेशियल टिश्यू आणि एक साधा प्लास्टिक ब्रिसल्सवाला ब्रश पाहिजे तुमच्याकडे. तर करूयात आपण सुरुवात airbrush क्लिनिंगसाठी. खूप महत्त्वाचे टिप्स मी तुम्हाला शेअर करणार आहे.
airpod किंवा airbrush क्लिनिंगसाठी खूप वेगवेगळ्या पद्धती आपण वापरतो. त्याच्यातली फर्स्ट स्टेप आहे, airbrush एकदम टोटली ब्लॉक झालं म्हणजे बबलिंग होत नाही आहे, तर सगळ्यात फर्स्ट स्टेप जे आहे, आपल्याला प्लास्टिक ब्रिसलचा ब्रश घ्यायचा आहे आणि रबिंग अल्कोहोल त्या पॅसेजमध्ये किंवा कॅव्हिटीमध्ये टाकायचं आहे आणि क्लीन करायचं आहे. सेकंड स्टेप आहे की टिपवरती परत तुम्हाला रबिंग अल्कोहोल टाकायचं आणि प्लास्टिकच्या ब्रशनी ती टिप किंवा नीडल ती क्लीन करायची आहे. बघा, टिपच्या किंवा निडलच्या आजूबाजूला असलेलं फाउंडेशन त्या पॅसेजमध्ये किंवा कॅव्हिटीमध्ये जमा होईल. airbrush ऑन केल्यानंतर ट्रिगर पुशबॅक घेत असं तीन चार वेळा क्लीन करा. तिसरी जी स्टेप आहे ती नीडल बघा तुम्ही स्टँडिंग असते आणि हलकीशी मागे येते. थोडासा जर्क देत आपल्याला त्याला स्ट्रोकिंग इफेक्टमध्ये जर्क द्यायचा आहे. खूप जास्त जोराने ओढू नका बरं का, पण तो जर्क बसला पाहिजे. पुढची महत्त्वाची स्टेप आहे, आपण airpod ओपन केल्यानंतर त्याच्या मागच्या बाजूला तुम्हाला असं एक छोटंसं स्पॉन्ज मिळतो, तो तुमचा नीडलचं टिप क्लिनिंगसाठी यूज करता येतो. तो क्लीन झाल्यानंतर परत जागच्या जागी ठेवून द्या. ही आहे फार महत्त्वाची स्टेप. हुश, आता सगळ्या बाजूनी सगळं आपलं एअरपॉडचं ब्लॉकेज निघालेलं आहे. आता आपण वेट वाईप्सनी थोडं टिप क्लीन करतो, त्याची बॉडी क्लीन करतो. चला तर मग बघूयात आपलं airpod किंवा airbrush सुरू झालं का नाही ते. सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण थोडंसं बबलिंग येतं आहे की नाही बघूयात, त्याचं स्पीड वाढला आहे की नाही ते बघूयात. येस, फुल स्पीडने बबलिंग होतं आहे, म्हणजे फोर्स पण वाढलेला असेल. प्रोडक्ट किंवा त्याचा फ्लो व्यवस्थित व्यवस्थित सुपरफास्ट झालेला आहे. प्रत्येक वेळी तुमचं airbrush फुल चार्ज असलेलं पाहिजे बरं का.
airbrush मधनं नुसतं प्रोडक्ट किंवा फाउंडेशन ब्लो केलं म्हणजे airbrush Makeup झाला असं नाहीये. त्याच्यातही two D effect, three D effect, glossy effect, matte effect खूप सुंदर पद्धतीने आपण मिक्स मॅच करून बॅलन्स करू शकतो. म्हणजे आठ हजार किंवा दहा हजाराच्या airbrush मेकअपमध्ये काय केलं पाहिजे, पंधरा हजाराचा मेकअप आहे तर काय केलं पाहिजे, पंचवीस हजार तीस हजाराचा airbrush मेकअपमध्ये काय केलं पाहिजे, कोणते प्रोडक्ट वापरले गेले पाहिजेत, असे वेगवेगळ्या पद्धतीने airbrush Makeup डिझाईन करता येतात. माझं पुण्यामध्ये इन्स्टिट्यूट आहे. जवळजवळ पाच दिवसाचा airbrush मास्टर क्लास आपण घेतो, by hand practice, yes, live मॉडेलवरती by hand practice आणि सगळ्या प्रोडक्ट आणि सगळ्या मशीन तुम्हाला हँडल करता येतात. यामध्ये तुम्हाला सगळ्या टाईपचे airbrush makeup machine feel करता येतात. प्रोडक्ट वेगवेगळ्या कंपनीचा आपण फील करतो. लाईव्ह प्रॅक्टिस असे मॉडेलमध्ये तुम्ही प्रॅक्टिस करता, त्यामुळे हे पाच दिवस खूप महत्त्वाचे आहेत. नवीन इंटरनॅशनल स्टाईल किंवा वेगवेगळ्या प्रोडक्टचं कॉम्बिनेशन करून आपण airbrush Makeup वेगवेगळ्या पद्धतीने डिझाईन करू शकतो. माझे खाली दिलेल्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अपकमिंग क्लास लवकरच सुरू होणार आहे. जर तुम्हाला क्लासचे डिटेल्स आणि इन्क्वायरी हवी असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, मजेत राहा. धन्यवाद.